दादा तुम्ही, ताई तुम्ही, मनाली ताई, मोक्षदा ताई, दादा सगळे दादा, बघा हो बघा, बिन पैशाचं.
मुलगा मुलगी भेद नको.
मुलगी झाली भेद नको. शासकीय अध्यापक महाविद्यालय पनवेल, गट क्रमांक 1, सहर्ष सादर करीत आहोत पथनाट्य स्त्री पुरुष समानता.
अगं गौरी, रेश्मा कुठे गेली पाहिलीस का?
हो, अभ्यास करत असेल तिच्या स्टडी रूम मध्ये.
अगं गौरी, इकडे ये लवकर.
चल की लवकर, बाप एवढा आवाज येतो, बहिरीण आली का तू?
बाबा, मला अभ्यास आहे.
अभ्यास बिभ्यास काय नाही करणार तू, जा चल घरातली कामं कर.
बघ बघ बाबड्या, ही पोर कशी अभ्यास करते, शिकून काय धन करणार आहे? घरातली कामं करायला तिला.
बाबा, माझी परीक्षा आहे, मला अभ्यास करू द्या.
हो बाबा, तुझी एक्झाम आहे, तुला परीक्षा आहे, तुला कामं नका सांगू, मी करतो कामं.
कामं बिमं काय नाही करणार, ही फक्त कामं स्त्रियांची असतात. सोन्या, तू तुझा अभ्यास कर स्टडी रूम मध्ये.
तर बघितलं का मंडळी, अशा प्रकारे घरातूनच मुलींना दुय्यम स्थान मिळत असतं, त्यांना परक्याचं धन समजलं जातं आणि अशा समस्यांना नंतर समाजामध्ये स्त्रियांना सामोरं जावं लागतं. एकीकडे बघायला गेलं तर काही स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या बरोबरीने चालत असतात, तर काही समाजात आजच सुद्धा काही स्त्रियांकडनं चूल आणि मूल सांभाळण्याची अपेक्षा केली जाते.
बाबा, मला गाडी पाहिजे.
बाबा, मला पण गाडी पाहिजे.
तुला कशाला गाडी पाहिजे?
बाबा, मला इंजिनियर व्हायचंय.
बाबा, मला पण इंजिनियर व्हायचंय.
तुला कशाला इंजिनियर व्हायचंय? काय गे, शिकून काय करणार आहेस? आ, जाणार तर परकाच्याच घरी ना.
आई, मला शिकायचं आहे, मला पण मोठं व्हायचंय.
वंसा, सांगा हो जरा.
मी काय सांगू, तुझं लग्नाचं वय झालंय आता, उद्या स्थळ बघायला येणार आहे तुला.
शुभमंगल सावधान.
आई, मला लग्न नाही करायचं, सांगा ना तुम्ही आत्याला.
आता काय चुकीचं बोलते? लग्नाचं वय झालंय तुझं, आता लग्न करून टाक. शिकून काय करणार आहे?
हो.
हो मग काय, लग्नाचंच वय झालंय. काय गे, मला सांग, तू शिकून गाडी घेऊन काय करणार? उगाच माझा लेकाचा पैसा वाया घालवणार. शिकून झालं की तुझं लग्न करावं लागणार, त्यातच मुलाला हुंडा द्यावा लागणार, त्यात आणखीन माझ्या बाबड्याचा पैसा वाया घालवणार. शेवटी शिकून तुला परक्याच्याच घरी जायचंय ना, त्यापेक्षा आत्ताच लग्न कर आणि आमच्या डोक्याचा ताप कमी कर एकदाच.
तर पाहिलंच ना मंडळी, आजही या समाजामध्ये स्त्रियांना कशा प्रकारे स्थान मिळतं.
एक दुय्यम दर्जा स्त्रियांना दिला जातो. आपल्या देशाला स्वातंत्र्य तर मिळालं हो, पण आजही या देशामध्ये स्त्रियांची परिस्थिती खूप बिकट आणि खूप वाईट पाहायला मिळते. त्यांना समान दर्जा, समान वागणूक दिली जात नाही. आणि मी तर म्हणेन, त्या देशाला जेव्हा खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य मिळेल ना, तेव्हा खरंच त्या देशामध्ये प्रत्येक स्त्रीला समान वागणूक आणि समान हक्क मिळाला पाहिजे.